आपण पाहतात रायगड जिल्ह्यातील निर्भीड, निष्पक्ष, बुलंद आवाज, न्यूज Raigad Swabhiman.
आत्मा रायगडचा सोलापूर कोल्हापूर अभ्यास दौरा यशस्वी. पंचेचाळीस शेतकऱ्यांनी घेतले तंत्रज्ञानाचे धडे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अंतर्गत मूल्य साखळी विकास शाळा कार्यक्रमाखाली प्रकल्प संचालक आत्मा अलिबाग रायगड यांच्या वतीने रोहा तालुका कृषी विभागाने सोलापूर कोल्हापूर येथे तीन दिवसांचा अभ्यास दौरा आयोजित केला होता. या महत्त्वाच्या दौऱ्यात फणसाड भूमी आणि कृषी गोडवा शेतकरी उत्पादक कंपनीचे संचालक व पंचेचाळीस शेतकरी सहभागी झाले होते. शेतकऱ्यांनी सोलापूर येथील ज्वार डाळिंब संशोधन केंद्रांना आणि पंढरपूर येथील हळद प्रक्रिया उद्योगास भेट दिली. तसेच कोल्हापूर येथे हजार एकर शेतीचे पाणी व्यवस्थापन, गोकुळ डेअरी व कृषी संशोधन केंद्रांमध्ये माती, पाणी व पीक नियोजन यावर सखोल अभ्यास केला. आत्मा प्रकल्प अधिकारी परमेश्वर गाडे सर यांनी दौऱ्याचे उत्कृष्ट नियोजन केले. तसेच रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश भगत, श्री किशोर मोरे आणि कृषी शैक्षणिक डिग्री प्राप्त श्री अभिजित भोईर यांनी शेतकऱ्यांना शासकीय समस्यांवर मार्गदर्शन केले. दौऱ्यात अक्कलकोट स्वामींचे दर्शन, पांडुरंगाचे नृसिंह व अंबाबाईचे दर्शन, भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. शाहीर संतोष मेंगडे, त्यांचे बंधू आणि मृदुंगाची उत्तम साथ देणारे श्री सुरेश बुवा शिंदे यांनी शेतकऱ्यांचे मनोरंजन करत वातावरण प्रसन्न ठेवले. कुमार यश आणि श्री चंद्रकांत ठाकूर यांनी या संपूर्ण सहलीचे सुंदर व्यवस्थापन केले. या यशस्वी दौऱ्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन कृषी तंत्रज्ञान आणि संघटन शक्तीबद्दल आत्मविश्वास वाढला आहे. रायगड स्वाभिमानसाठी मुख्य संपादक रघुनाथ कडू.
नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज Raigad Swabhiman live channel आणि दाबा बेल आयकॉन.